ये.
अरे घरी कशाला बोलवलं? कोणी पाहिलं तर?
मग? नाही नाही, कोण बघतं, ये पटक्यांमध्ये.
आणि तुझा नवरा कुठे गेला?
अरे बाबा, नवरा जायले ड्युटीवर, तू कायला एवढा टेन्शन घेतो, ये.
मला तर भीतीच वाटत होती. तू ऐकत नाही. तुला म्हटलं तिकडे जाऊ, बाहेर भेटू कुठं तरी, पण तू ऐकतच नाही.
बाहेर लोक नाही पाहती का?
बाहेर दूर जायचं ना, आपल्या गल्लीत थोडंच आहे, या एरियात. या एरियात कसं आहे, तुझ्या ओळखीचे आहे, माझ्या काय ओळखीचे आहे.
इथं कसं आहे, घरामध्ये चार भिंतींच्या आड आपल्याला टेन्शन नाही राहत, हाय की नाही?
हां. ह्या ते आहे पण
बाहेर जा, रूम घ्या, अमकं करा, पैसे खर्च करा, एवढं मोठं घर आहे ना आपलं.
हो. आहे घर, पण पैसे गेले तर गेले, पण टेन्शन नको ना डोक्याला असे.
तू ना लय घाबरतो बाबा, थोडंसं असं धीट होय ना.
नाही आहे, माझा स्वभावच भीतर आहे तुला. नाही.
हा.
हा, मला इथे भीती वाटते जरा, कम्फर्टेबल नाही वाटत असं.
कम्फर्ट म्हणजे इथं काय प्रॉब्लेम आहे तुला?
नाही, काही प्रॉब्लेम नाही, पण हे असं होतं थोडं.
बरं जाऊ दे, तू काय टेन्शन घेतोय, झालं तर मी निस्तारील ना.
हा, तुझी हिंमत आहे बाबा, माझी हिंमतच नाही ना, असं आहे ना.
मग हिंमत नाही, हिंमत धरावी लागते, आणि हिंमत नसली तर प्रेम कसं भेटेल?
हा, हिंमत तर धरावंच लागते.
आता पाय बरं, आपल्या दोघांचं प्रेम आहे.
हां. हो.
हा, मी हिंमत धरून तुला इथं आणलं नसतं तर आपल्या दोघांमध्ये एक जीव झाला असता का?
हो. नाही नाही, खरं आहे बाबा. मग तुझी नाही, तुझी हिंमत आहे बाबा.
<laughs> एवढं लांब असला. <laughs> मग चाल ना, कायला टाइम घालू राहिला.
हां, चल.
हं? मग नवरा काय नाही, डायरेक्ट संध्याकाळी 8ला येणार आहे आता.
हां, मग काय.
टेन्शनच. बरं कसं वाटलं तुला?
एकदम छान.
पण तुझं तर नुसतं कापरच हो राहिलं बाबा.
हे दडपण दडपण.
काय नुसतं दडपण दडपण करू राहिला. इथं कुणी आहे का? सगळे दरवाजे बंद आहे, खिडक्या बंद आहे. हा घामपूस.
हो. हो ना, लई घाम आला.
बाबा, तुझ्या संग राहायचं म्हणजे टेन्शनच आलं मला बी.
नाही नाही, हे बघ, घरी पहिल्यांदाच आलो आणि आपण असं काही केलं ना, त्यामुळे अजून मला जास्त दडपण आलं माहिती आहे का?
हा हा
हां.
हा, हळूहळू तुला सवय होईल.
नाही, आता पुढच्या वेळेस एवढं दडपण राहणार नाही, खरं आहे तुझं.
मग मी उलट नाही म्हणले तरी तूच म्हणशील येऊ का घरी, येऊ का घरी.
नाही, तेच होईल, पुढच्या वेळेस मीच फोन करणार तुला. यावेळेस तू केला होता ना मला, मीच करणार फोन.
आहे की नाही? बर बर.
बरं.
मग आता निघतो का तू?
हां, जाऊ का बघून कोणी आलं तर.
हा हा, काय फोन कर मग.
चल मग, येऊ का? बाय बाय.
हा, पॅन्ट वरवड, पॅन्ट वरवड.
हो, करेल फोन.
घाबरू नको.
नाही नाही, तू तिकडं पाहतो.
हा, अरे काय बघू राहिलं, जाय ना बसक्यात निघून. जाय ना आता. अरे एवढं का घाबरतो, निघ. आपण कुठं काय एवढं जागा वेगळं करू राहिलो, नुसतं असा लट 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 कापत होता. नंतर थोडा धीर वाटला त्याला. जाऊ दे, आपल्या आपल्या घरात मस्त मजा वाटली. आता पुढच्या वेळेस बी घरीच बोलवली याला.
आहे का वहिनी घरात?
आहे ना. काय हो?
काय नाही, सहज आलो तो.
हा का?
हो.
या ना मग.
हा, मिस्टर आहे का घरी?
म्हणजे ते घरात नाही.
नाही का?
काय काम होतं का त्यांच्याशी?
नाही, त्यांच्याशी नव्हतं.
हा का?
तुमच्याशीच होतं.
माझ्याशी?
हो हो.
काय हो, बोला ना.
आता मध्ये बसायला सांगितल्यावर बोलतो.
या ना, या, बसा ना. काय अचानक काम काढलं?
काय नाही, मग आहे ना, तुमच्या घरातून कोणीतरी बाहेर पळून जाताना पाहिलं मी.
हा. बाहेर का?
हा.
माझ्या घरातून?
हो.
नाही हो, दरवाजा तर लावलेलाच आहे ना. माझे मिस्टर गेले का मी दरवाजा पॅक करून घेते.
हो. हा, नाही बरोबर आहे.
हा.
पण मग मला जाताना दिसला एक जण, घाबरलेला होता.
हा हा. हा का?
आणि हा मला पाहिलं, जोरात पळाला तो.
शेजारच्या घरातून निघला असेल.
नाही नाही, तुमच्या घरातून निघाला ना हो.
हा का?
हा.
हा हा. नाही हो, ते म्हणजे दुसरीकडून निघला असेल, तुमचं नजर हे झाली असेल, भुराळली असेल थोडी.
नाही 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 नाही, अहो मी अजून बी माझी तीक्ष्ण नजर आहे, लक्षात घ्या.
हा का?
हो, खूप बारीक बारीक गोष्टी दिसतात मला.
हा हा.
सुईमध्ये सुद्धा धागा आहे ना, पटकन घालतो मी.
हा का?
हा, स्पष्ट दिसतं मला.
हा.
काय झालं, तुम्ही दार लावलं
हा. हा.
आणि असं बाय बाय केलं, तो असं पटकन पळाला.
हा हा.
हा, आणि तेवढंच मी त्याला पाहिलं.
अरे बापरे, तुम्ही पाहिलं वाटतं. आ, ते गावाकडचा पाहुणा आला होता ना.
हा हा.
तिकडं ते हे गहू गहू निघले ना.
हा.
वानुळा या काय ये गोणे घेऊन आला होता. या बा, गव्हाच्या गोण्या आणल्या.
अच्छा अच्छा, वानुळा द्यायला आला होता का?
हा हा.
अच्छा अच्छा.
तुम्हाला काय वाटलं?
वानुळा देणारा माणूस एवढा घाबरत घाबरत घराबाहेर कशाला येईल, नाही का?
अहो, ते कसं राहत माहिती का?
हा.
शहरातला माणूस आणि खेड्यातला माणूस जमीन आसमानचा फरक असतो.
हा.
शहरातला माणूस असा धाडशी असतो.
हा हा
खेड्यातल्या माणसाने एवढं हे फ्लॅट हे जिने कधी पाहिलं राहत नाही.
बर.
अहो ते घरात आल्यावरच असं घाबरलं. मी त्याला म्हणलं अहो तुम्ही घाबरा त्या का आला इकडं, काय तुम्हाला कोणी खाणार आहे का? त्याच्यामुळे ते घाबरत घाबरत गेला असेल.
असं आहे का वहिनी?
अहो लय भीत राहतो तो हे आपलं मावशीचं पोर आहे ना ते, असा काळा सावळा होता ना.
हा. हो का? हो हो हो.
तोच मग बरोबर तुम्ही पाहिलं ते बरोबर आहे मग.
हा. वहिनी, तुम्ही खोटं बोलण्यात एक नंबर आहे बरं का.
हा खोटं?
हो हो.
अहो कस काय खोटं?
अहो, मी काय तुम्हाला बुद्धू वाटतो काय? हा, काय येडाबिडा वाटतो? हा.
म्हणजे काय झालं काय नेमकं?
काय वहिनी, हे बघा, माझ्याशी खोटं बोलून काय उपयोग होणार नाही. आलं का लक्षात?
अहो खोटं नाही बोलेल मी, खरंच आहे ना.
हा हो.
हा.
या गोष्टींमध्ये ना माझी PhD झालेली आहे.
हा का?
आज उद्योग आहे मला या बिल्डिंगमध्ये, दुसरा उद्योगच नाही.
बापरे, म्हणजे तुम्ही बिल्डिंग मध्ये हेच उद्या करता का?
हा, कोणाच्या घरात कोण घुसलं, कोणाच्या घरातून कोण बाहेर पडलं, याच्यावर सारखी नजर ठेवतो मी.
काही कामधंदा काही नाही का दुसरं?
काही नाहीच आहे ना.
हा का?
<laughs> हा.
बरं मी काय म्हणते, मग तुम्हाला एवढे उद्योग करायची काय गरज आहे हो? कोणाच्या घरात कुणी घुसव, कुणी कोणा मागं जावं, कोणाशी कोणाचं लगीन हो, तुम्हाला काय करायचं या बारा पंचायती करून? हा आपण म्हणतो जाऊ दे बा, आपल्यापेक्षा मोठी व्यक्ती आहे, कशाला उगाच बोलायचं. तुम्ही तर लय खोलात शिरायला लागले. मी कधीच सांगू राहिले, पाहुणा होता, गहू घेऊन आला होता, तर तुम्ही बाकीचंच चालले भुकत. तुम्ही जा बरं निघा इडून.
झालं का तुमचं बोलणं?
हा मग.
हे बघा वहिनी, तुमच्या नवऱ्याचे आणि माझे संबंध चांगले, एकदम मित्रासारखे.
हा मग.
ते आले का मी ही जी घटना झाली ही त्यांच्या कानावर घालणार आहे. मग त्याचे परिणाम काय होतील ते तुम्ही बघत बसायचे, मला सांगायचं नाही.
हो काय बोलू राहिले तुम्ही?
हा.
अहो मी काय म्हणते ऐका ना.
नाही नाही, काय ऐकायचंच नाही. माझ्यावर तापले काय तुम्ही? हा.
अहो म्हणजे मी काय म्हणते, तापायला नको होतं मी पण हे असं थोडंसं जात रागाच्या भरात हो नाही का.
हा.
ते माय नवऱ्याला कशाला सांगता तुम्ही?
हा,
नवऱ्याला सांगायची काय गरज आहे हो?
सांगतो ना मी, पाहुणा आला होता आणि वानोळा देऊन गेला असं.
ते
हा हा, वानोळा दिला ना. हा हा.
अहो
हा हा, वानोळा दिला ना.
मी काय म्हणते, माय नवऱ्याला काही सांगू नका. म्हणजे तुम्ही काय आमच्यात भांडणं लावून राहिले काय? इकडं मा सोनासारखा परपंच चालू आहे तर कशाला आगीत तेल टाकू राहिले हो?
माझं तुमचा संसार सोन्यासारखं ठेवायचा असेल तर मला खरं सांगा, तो कोण होता आणि काय करत होता घरात?
हा.
या बा, मी तुम्हाला खरं खरं सांगते, पण माझ्या नवऱ्याला सांगू नका बरं का.
हा. अहो मी कशाला सांगू, तुम्ही मागा माझ्यावर भडकल्या ना म्हणून मी थोडासा धमकी दिली तुम्हाला.
हा का?
हा.
हा, नाही तसे तुम्ही चांगले बरं का.
हा.
मी काय म्हणते, तो आहे ना माझा मित्र होता, आता घ्या समजून तुम्ही.
हा. हो ना.
तर मग तो थोडा भित्रा आहे ना, असा बाहेर जायला घाबरतो.
हा.
मग त्याला म्हणलं चल माझ्या घरी, माझा नवरा ड्युटीवर जायले.
हा. हा.
मग तो आला होता, पण मग आम्ही काही नाही केलं, आम्ही नुसतं गप्पा टप्पा मारल्या. तो बिचारा घाबरत घाबरतच निघून गेला. पण मग यातलं काही सांगू नका बरं का मानावऱ्याला.
असाच निघून गेला?
हा, असं म्हणजे
<laughs> अहो कोणी असं जाणार आहे का खाली आत? हा. <laughs> बरं जाऊ द्या, मला काय करायचंय. बरं आता तुम्ही काय म्हटलं मागा की तुमच्या नवऱ्याला यातलं काही सांगायचं नाही ना?
हा. हा, काही सांगू नका बरं.
नाही मी सांगणार नाही, पण मग मला काय फायदा?
अहो मग तुम्हाला काय पाहिजे याच्या बदल्यात?
<laughs> हे बघा, तुम्ही तुमच्या मित्राला जे दिलं ना तेच मला जर दिलं समजा, तर मग हा विषय क्लोज होऊन जाईल बा, असं म्हणजे कोणाला सांगणार नाही मी.
अहो काय बोलू राहिले तुम्ही, आमच्या शेजारी राहता, शेजार धर्म आहे, एकमेकांचं काही चूक भूल झाली तर माफ करणं तुमचं कर्तव्य आहे.
नाही
या असं कसं मागू राहिले तुम्ही काही पण?
नाही नाही नाही, मला काय मिळाल्याशिवाय शांती मिळत नाही.
अहो पण तुमचे बायका पोरं, तुम्ही आमच्या शेजारी राहता, उद्या तुमच्या घरात कळालं तर ते त्यांचा काय आपल्याबद्दल गैरसमज होईल ना.
बायको माहेर गेलेली माझी आज.
नका बाई, या असं कृत्य करायला नका लावू मला.
नको का? बरं मग एक काम करा, मी येतो आणि मिस्टर आले ना तर मला फोन करा, मी त्यांच्याशी बोलतो.
हां हां.
हा, नाही तर मग ते आल्यावर मला कळूनच जातं, मला काय बोलायचं मी ते बोलेल. हा नाही, संसारच मोडतो मी तुमचा आता.
अहो हा, संसार मोडत्या?
हा, तुम्हाला आहे ना डायरेक्ट फारकतच द्यायला लावतो मी.
बापरे, एवढ्या टोकाला नका जाऊ.
मग घरात बॉयफ्रेंड आणणं, हा त्याच्याशी प्रेम करणं हे काय सोपं आहे काय?
अहो थोडे हळू बोला ना.
हळू नाही, माझा संताप होतो मग.
बरं मी काय म्हणते, थांबा ना, बसा.
हा.
अहो अहो ऐका ना, जाऊ नका ना.
आ?
बसा ना, बसा.
नाही नाही, कशाला बसा.
हा, अहो बसा ना, बसा.
नाही नाही, कशाला, अशा बाईजवळ मी 2 मिनिटं सुद्धा थांबणार नाही.
अहो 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 मी काय म्हणते, अहो असं नका करू, एवढं जोरात कशाला बोलू राहिले.
हा. हं. हो.
अहो ऐका ना,
हा.
कसं आहे माहिती का, झाली माझ्याकडून चूक, आता परत होणार नाही.
हा. हा.
पण तुम्ही जे मागितलं ते थोडं लज्जास्पद वाटतं मला असं.
नाही, मलाही आवडत नाही. कसं आहे पण मग
शेजारी आहे ना तुम्ही माझ्या.
हो हो आहे शेजारी, पण मग एखादी संधी जर मिळाली तर ती सोडायची नसते ना.
हा का?
हा, असं माझं तत्व आहे. तुम्ही कशाला बसवलं मला? तुम्ही काय पटकन तो निर्णय घ्या आणि मला मोकळं करा बरं.
हा का?
हा, नाही तर मी आता नवऱ्यालाच फोन करतो.
अहो अहो ऐका ना.
नाही, लगेच बोलून घेतो आणि तुमचं आहे ना, तुमचे हे सगळे लफडे सांगून टाकतो मी.
अहो थांबा ना. थोडं मला 5 मिनिटं वेळ द्या ना.
अहो, किती वेळ घेतला तुम्ही? काही डोकं आहे का तुम्हाला? हं?
थांबा 2 मिनिटं. बाबांनी ते सगळं पाहिलं आणि शेजारीच राहतोय ना, एका दिवशी मानावऱ्याला सांगावा सगळं. आता त्याची तर मागणी लय भयंकर आहे. आता काय करू? आता तू म्हणतो तसं द्यावाच लागल बा.
हॅलो श्रीपतराव, हॅलो. मी काय म्हणतो ऐका ना, तुमची जी मिसेस आहे ना.
अहो मी काय अहो अहो ऐका ना.
हॅलो
हं. बसा ना, बसा ना.
नाही ना, मला पूर्ण बोलू द्या ना त्यांच्याशी.
ते अहो थांबा ना. अहो नका ना बोलू आता. मी काय म्हणते ऐका ना.
हा, बोल.
तुम्ही म्हटले ना
हा.
त्या गोष्टीला मी तयार आहे.
हा हा हा. मग असं पटकन बोलायचं हो. कसं आहे, आपण एखादी चूक केलेली असली ना, भोगावं लागतं.
हां हां. हो हो.
बरोबर आहे का नाही?
हं.
न मग घ्या पटकन करून, नाही तर तुमचा नवरा यायचा, चोर सोडून सान्याशाल फाशी व्हायची.
हां हां, बरोबर बरोबर.
बरोबर आहे का नाही? मग चला पटकन आवरून घेऊ.
हं.
मला येईल ना.
हां
लावली ना कडी नीट?
हां, लावली लावली.
हा, काही टेन्शन नाही ना?
लावली ना. नाही नाही.
मग त्यांच्याशी बोलून घेता का, कधी येणार आहे काय?
नाही नाही, ते संध्याकाळी येणार आहे.
हा.
तुम्ही चला पटकन.
2 वाजले ना, हा 3 तास आहे. चला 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 पटकन, चला चला. हा, <laughs> हो, मस्त मजा आली हा.
झालं ना समाधान?
हो, खूप समाधान भेटलं मला.
मन समाधान झालं.
हो हो हो.
<laughs>
जर पुन्हा आला कधी
हा.
मला कळवायचं.
बरं बरं.
हा, तो गेल्यानंतर परत मी येईल.
हा हा हा.
हा.
ते आता माझ्या लक्षात राहील ना बरोबर.
हा, आणि माझ्या पण लपवायचं नाही काही.
हं. नाही हो, तुमच्यापासून बाबा बाबा बा, तुमच्यापासून लपवणं म्हणजे एखाद्या वाघाच्या जाळ्यात पडण्यासारखं आहे.
हा. हा. हा.
अहो मा तर पूर्ण तळपायाच्या मुंग्या इथं गेल्या.
खूप डेंजर माणूस आहे मी.
अहो मा नवऱ्याला जर हे कळालं असतं ना, लगेच पिशी भरली असती.
हा.
पहिली निघ म्हणशील तो बापाच्या घरी.
आता काय मी बोलणार आहे?
आता काही नाही बोलला.
आता नाही.
आता तुम्हाला जे पाहिजे ते भेटले ना.
हा, आणि मला नेहमी सतत सतत लागेल या गोष्टी बरं का.
हा का?
मग
अरे बापरे.
तुम्ही बाहेर जरी भेटले कुठं तरी मला सांगायचं, आणि घरी जरी आणलं तरी मला सांगायचं.
हा. हा का? हा.
तो गेल्यावर मग मला बोलवायचं.
हा का?
हा, त्याचं समाधान झालं का मग माझं करायचं.
हा.
हा, जमेल ना?
हो.
नाही तर मग मी नवऱ्याला कधीही काही सांगू शकतो.
अहो आता कशाला सांगताय, तुम्हाला जे पाहिजे ते दिलं ना मी.
नाही नाही, हे झालं आत्ताच हो.
हा हा.
आता हे मरेपर्यंत चाललेली आहे सगळ्या गोष्टी.
हा का?
हो.
मरेपर्यंत?
मग तुम्ही तेवढी चूकच मोठी केली ना.
अहो मी ते सोडून देते त्या मा बाबाला आता.
हा.
हा.
हे कोणाला सांगता? कोणी सोडतं का प्रेम केल्यावर? हा, मला सांगता तुम्ही.
अहो का?
अहो, तुम्ही नवऱ्याला सोडाल पण त्याला सोडणार नाही.
हा का?
हो.
म्हणजे तुम्हाला आता सारखं सारखं.
मग मग या गोष्टी करावंच लागतील, नाही तर मग मी आहे ना तुमच्या नवऱ्याचे आणि माझे चांगले संबंध आहे, त्याच्यामुळं मी जे काही सांगेल ना त्याच्यावर चटकन त्याचा विश्वास बसून जाईल.
हा. हा. हा ना हो.
लक्षात घ्या. बघा तुम्हाला काय करायचं. हं?
बरं, या तुम्ही आता.
चालेल मग, हां.
हा.
घ्या मग दारलं.
हो हो.
खूप तृप्त झालो.
हा ना.
हा.
<laughs> बाई, डोक्याला ताण झाला. आधीच तो प्रियकर बोखांडी बसला आणि त्याच्यात हा बाबा बोखांडी बसला. आता या दोघांना कसं सांभाळू मी? हं? आणि ह्या दोघांचं परत नवऱ्याला कळालं तो बाबा बाबा बाबा, तो तर मला ठारच करून टाकेल. आता काय करू? आता त्याच्यापेक्षा एक मार्ग काढते. आता हा प्रियकरही नको आणि हा बाबा नको. आता इथून सामान भरते आणि डायरेक्ट दुसरीकडंच राहायला जाते लांब, का जिथं कोणीच मला दिसणार नाही. बाप रे, माझं तर डोकंच दुखायला लागलं. या दोघांपासून सुटकाच करावा लागल, नाही तर माझा संसार आहे ना पूर्ण उद्ध्वस्त होऊन जाईल. चला, आता मी आहे ना इथून निघूनच जाते बाई.